नमस्कार, मी नम्रता वागळे. संध्याकाळचे 7 वाजता महाराष्ट्र देशामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज दिवसभरातल्या सर्वच बातम्यांचा आपल्याला सविस्तर आढावा घ्यायचा आहे. मात्र सकाळपासून ज्या बातमीची आज चर्चा आहे ते म्हणजे शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या samanaमध्ये छापलेलं वादग्रस्त कार्टून. आणि या कार्टून छापल्यानंतर आता शिवसेनेची कोंडी करण्यासाठी भाजपसह सर्वच राजकीय पक्ष आक्रमक झालेले आहेत. राष्ट्रवादी आणि Congress तर उद्धव ठाकरे यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी केलेली आहे. तर samanaचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांचे आजपर्यंतचे उपद्व्याप पाहता त्यांना कार्टूनच म्हणावंसं वाटतंय अशी टीका भाजपचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी केली आहे. त्यामुळे कार्टूनवरून शिवसेना आणि भाजपमध्येही जुंपलेली आहे. तर याच मुद्द्यावर Congress राष्ट्रवादी सुद्धा आक्रमक झालेले आहेत. सामनात कार्टून छापल्याबद्दल उद्धव ठाकरेंनी जाहीर माफी मागावी आणि सरकारनं samana दैनिकाला देण्यात येणाऱ्या सरकारी जाहिराती तातडीनं बंद कराव्या अशी मागणी Congress चे नेते आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. तर राष्ट्रवादीनंही शिवसेनेवर जोरदार टीका केलेली आहे.